नमस्कार, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत अशी कांद्याची भजी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी वेगळी पद्धत आहे, अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. दोन सिक्रेट ingredients यामध्ये मी ॲड केलेले आहेत, ते कोणते तेही बघूयात. तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुंदर आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने ही कांद्याची भजी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील याची खात्री आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर इथे दोन कांदे घेतलेले आहेत आणि कांद्याच्या अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल चकत्या चिरून घ्यायच्यात. तर बघू शकाल छान अशा गोल गोल चकत्या इथे मी चिरून घेतलेल्या आहेत, गोल गोल भाग ह्याचे करून घेतलेत मस्त. हे बघा अशा पद्धतीने, खूपही जाड नाही आणि खूपही पातळ नाही. सर्व कांद्याचे इथे काप तयार करून घेतले, बघू शकाल छान असे गोल गोल काप तयार करून घेतलेले आहेत. आता इथे साधारण अर्धी वाटी बेसन घेतलं, यामध्ये पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं, त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा, त्यानंतर एक मोठा चमचा यामध्ये धनेपूड आपल्याला घालायची आहे. धनेपूड अजिबात स्किप करू नका, अतिशय चव सुंदर उतरते. अर्धा चमचा यावरती ओवा आपल्याला चोळून यामध्ये घालायचा, म्हणजे चव छान उतरते. त्यानंतर 2 चमचे यामध्ये गावरान तीळ मी घालते मस्त. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आणि एक सरसरीत बॅटर बनवून तयार करायचं, जेणेकरून कांद्याला ह्याचं व्यवस्थित कोटिंग चढलं पाहिजे, इतपत आपल्याला हे बॅटर दाटसर ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित पाणी घालायचं आणि दाटसर बॅटर तयार केलं. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता ही भजी छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, जो की आहे 1 चमचा ज्वारीचं पीठ आणि 1 चमचाच यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक रवा. ह्याच्यामुळे भजी एकदम छान खुसखुशीत होतात. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. जर तुम्हाला कुरकुरीत भजी हवी असतील तर तुम्ही यामध्ये तांदळाची पिठी ॲड केली तरीसुद्धा चालणार आहे. मी ही भजी खुसखुशीत करते म्हणून यामध्ये ज्वारीचं पीठ आणि बारीक रवा घातलेला आहे. आता हे एकजीव करून झालं. आता भजी अजून छान खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचा यामध्ये आपल्याला थंड किंवा गार तेल घालायचं आहे, गरम तेल अजिबातही घालायचं नाही. आता हे बॅटर बनवून तयार झालं. इथे आपले कांद्याचे कापसुद्धा तयार आहेत आणि बॅटरसुद्धा तयार आहे. तर एक एक कांद्याचा काप घ्यायचा आणि व्यवस्थित ह्या बॅटरमध्ये डीप करून घ्यायचं आणि गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तेल छान गरम झालं की यामध्ये हे कांद्याचे काप आपल्याला घालून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने, आणि छान असे आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मीडियम आचेवरती हे व्यवस्थित तळून घ्यायचे. तर बघू शकाल मस्त असे हे काप इथे मी तळून घेतेय आणि रंग बघू शकाल काय सुंदर आलेला आहे. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे. अगदीच तुम्ही ही भजी करू शकता मस्त. तर बघू शकाल छान अशी गोल्डन ब्राऊन कलरवरती ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे.
मीडियम आचेवरती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता ही भजी व्यवस्थित तळून झाली की संपूर्ण तेल ह्याच्यातून निथळवून घ्यायचं आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहे, जेणेकरून ती सॉगी होणार नाही. अशाच पद्धतीने इथे सर्व भजी तळून तयार करून घ्यायची. सर्व भजी बनवून तयार झालेली आहेत. आता सर्वात शेवटी यावरती आपल्याला थोडासा चाट मसाला भुरभुरवून घ्यायचा आहे. चव अतिशय सुंदर लागते. जरूर अशा पद्धतीने हा चाट मसाला यावरती घालून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची 100% खात्री आहे. तर इथे मस्त खमंग खुसखुशीत कांद्याची भजी आपली बनवून तयार झालेली आहेत. रंग टेक्स्चर बघू शकाल काय भजींना सुंदर आलेला आहे. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, अतिशय चवीला सुंदर लागतात आणि हा चाट मसाला अतिशय सुंदर लागतो जेव्हा आपण वरतून भुरभुरवतो तेव्हा. जरूर अशा पद्धतीने ही भजी करून बघा. यातली एक भजी तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा काय मस्त झालेली आहेत आणि खुसखुशीत झालेली आहेत, मस्त. जरूर अशा पद्धतीने करून बघा. ही भजी तुम्ही सॉससोबत सुद्धा अगदीच खाऊ शकता. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात, तोपर्यंत बाय.